श्री स्वामी समर्थ. यंदा 6 जुलै 2025 रविवारी चातुर्मासाला सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवशयनी आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि देवउठणी म्हणजे कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रत वैकल्य, उपासना, दानधर्म जास्त प्रमाणामध्ये केलं जातं. काही लोक चातुर्माससुद्धा पाळतात. चातुर्मास पाळतात म्हणजे काय? 4 महिने नॉनव्हेज खात नाहीत, 4 महिने कांदा, लसूण, वांगी सोडतात किंवा संकल्पयुक्त या 4 महिन्यामध्ये एखादं व्रत करतात. त्यामध्येच गोपद्म व्रत करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. हे गोपद्म व्रत तुम्ही संपूर्ण चातुर्मासाचे 4 महिनेसुद्धा करू शकता किंवा संपूर्ण श्रावण महिनासुद्धा हे व्रत तुम्ही करू शकता. तुम्हाला जर 4 महिने हे व्रत करायचं असेल तर याची सुरुवात कधी करायची, त्याचबरोबर जर तुम्हाला फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायचं असेल तर सुरुवात कधी करायची, उद्यापन कसं करायचं, विधवा स्त्रिया, गरोदर स्त्रिया हे व्रत करू शकतात का, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं, याची संपूर्ण माहिती अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे नक्की लिहा. बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेस जातात आणि हे 4 महिने या पृथ्वीचा सांभाळ जो आहे तो शिवपरिवाराकडे सोपवतात. म्हणजे हा जो काळ असतो 4 महिन्यांचा चातुर्मासाचा, तर या चातुर्मासामध्ये भगवंताचा निद्राकाळ म्हटलं तरी हरकत नाही. तर देवाच्या या निद्राकाळामध्ये आसुरी शक्ती ज्या असतात त्या प्रबळ होतात आणि त्याचा त्रास मनुष्याला होऊ शकतो. होऊ नये म्हणून आपण आपल्या कुटुंबाला कोणालाही हा त्रास होऊ नये म्हणून आपलं स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून या चातुर्मासामध्ये वेगवेगळी व्रत वैकल्य, सेवा, उपासना, साधना, पारायण करण्याला जास्त महत्त्व आहे. तसेच दानधर्म करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर बघा, हे अतिशय सोपं हे व्रत आहे, पण या व्रताचे फायदे खूप जास्त आहेत. आपल्या घराचं, कुटुंबाचं, आपल्या सगळ्या वाईट गोष्टीपासून संरक्षण व्हावं, घरामध्ये सुखशांती नांदावी, स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभावं, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, यासाठी बऱ्याचशा स्त्रिया चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत करतात. चातुर्मास हा असा काळ आहे की या काळामध्ये जर तुम्ही काही सेवा केली, उपाय केले तर इतर वेळेसपेक्षा त्याचं जास्त पुण्यफळ आपल्याला मिळतं.
कारण हा काळच खूप शुभ असतो आणि सगळेजण अगदी या काळामध्ये व्रत वैकल्य करत असतात, त्यामुळे वातावरणसुद्धा तितकंच सकारात्मक असतं. आता गोपद्म म्हणजे काय? तर गोपद्म म्हणजे गायची पावलं. तर गायची महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. गायच्या अंगी 33 कोटी देवांचं वास्तव्य असतं. कोणत्या पण सणाला आपण गायला नैवेद्य देतोच. खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गाय माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. वसुबारसेला आपण गायची पूजा करतो आणि बघा तुळशीजवळ देवघरातसुद्धा आपण गाय ठेवत असतो. तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असलीच पाहिजे, कारण आपल्या जवळपास सगळीकडे शहरामध्ये आजकाल गाय वासरू नसतात. मग आपण मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो किंवा एकादशीला तुम्ही गाय वासराची मूर्ती आणून तीसुद्धा स्थापित करू शकता. आता तुम्हाला कळलं असेल की 33 पावलं म्हणजे 33 कोटी देवांचं स्थान असल्यामुळे हे 33 पावलं काढत असतात आणि तसं फक्त तुम्हाला रोज ते काढायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत किंवा मग दिवा, अगरबत्ती ओवाळायची आहे. नैवेद्य तुम्ही काही पण जे असेल तुमच्याकडे गोडधोड साखर ते सुद्धा तुम्ही दाखवलं तरी चालतं. रोज दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांनी खाऊन घ्यायची आहे आणि गोमाते की जय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला जर 4 महिने हे व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशीपासून हे व्रत तुम्हाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे तुम्हाला 6 जुलैला या व्रताची सुरुवात करावी लागेल. तर तुम्हाला संपूर्ण चातुर्मास हे व्रत करायचं आहे आणि या व्रताचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला 2 नोव्हेंबरला करायचं आहे. 2 नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आहे. या एकादशी या दिवशी चातुर्मास संपत आहे. जर 2 नोव्हेंबरला तुम्हाला उद्यापन करणं झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला पण उद्यापन केलं तरी चालू शकतं. आणि जर संपूर्ण 4 महिने हे व्रत तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. शक्यता यंदा श्रावण महिना 25 जुलैला सुरू होत आहे, तर या व्रताची सुरुवात तुम्ही 25 जुलैला करू शकता आणि 23 ऑगस्टला श्रावण महिना संपत आहे, तर 23 ऑगस्टला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करावं लागेल. फक्त श्रावण महिनाभर व्रत तुम्हाला करायचं असेल तर. आता ज्या दिवशी तुम्ही व्रत सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प देखील करायचा आहे. त्या संकल्पामध्ये तुम्ही 4 महिने हे व्रत करणार आहात की फक्त श्रावण महिना हे व्रत करणार आहात याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे. आणि याचबरोबर मी माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, अखंड सौभाग्यासाठी, घरात सुखसमृद्धी राहावी, धनधान्य भरभराटी व्हावी यासाठी मी हे व्रत करत आहे असा उल्लेख आवर्जून करावा. संकल्प फक्त एकदाच पहिल्याच दिवशी करायचा आहे.
या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की मला हे व्रत सुरू करायचं आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आणि कार्तिकी एकादशीला किंवा कार्तिकी पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे किंवा श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 23 ऑगस्टला या व्रताचं तुम्ही उद्यापन करू शकता. हे व्रत करण्यासाठी दररोज सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर तुम्ही हे व्रत जे आहे ते दोन ठिकाणी करू शकता. देवघरासमोर करू शकता किंवा तुळशीसमोरसुद्धा करू शकता. ज्याचं देवघर मोठं आहे, देवघरासमोर जागा आहे त्यांनी देवघरासमोर हे व्रत करू शकता. पण ज्यांच्या देवघरासमोर जागा नाही आहे तर त्यांनी तुळशीसमोर हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. पण शक्यतो देवघरासमोर किंवा तुळशीसमोर हे व्रत करायचं आहे. तसेच तुम्ही देवघरासमोर किंवा तुळशीसमोर पाट मांडून त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावरसुद्धा तुम्ही गोपद्म काढू शकता. तसेच गायच्या गोठ्यातसुद्धा हे गोपद्म व्रत तुम्ही केलं म्हणजे तिथेसुद्धा हे गोपद्म काढून पूजा केली जाते. 33 गोपद्म काढायचे आहेत. गोपद्माचा साचा सुद्धा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतो, तर त्या साच्यामध्ये रांगोळी टाकून त्याने सुद्धा तुम्ही 33 गोपद्म काढू शकता. पण हे गोपद्म रांगोळीने काढणं सुद्धा अतिशय सोपं आहे. प्रत्येकजण हाताने गोपद्म काढू शकतात. थोडे लहान मोठे झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण रांगोळीने आपल्या हाताने स्वतःच्या जर आपण हे गोपद्म दररोज काढले तर असं म्हटलं जातं की आपल्या हातावरील ज्या दुर्भाग्याच्या रेखा आहेत त्या सौभाग्यामध्ये बदलतात, आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं. त्यामुळे स्वतःच्या हातानेच दररोज 4 महिने किंवा संपूर्ण एक श्रावण महिना गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा. गोपद्म काढल्यानंतर अगोदर ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची, त्या जागेवर गोपद्म काढायचं. गोपद्म काढल्यानंतर या गोपद्मांना हळद कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या, दिवा धूप ओवाळून घ्यायचं, या गोपद्मांना नमस्कार करायचा. हे गोपद्म काढत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. भगवान श्रीहरी श्री विष्णूंना आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, संरक्षणासाठी, घरात सुख शांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपलं जे आसन आहे ते आपल्याला सोडायचं आहे. सेम याच पद्धतीने तुळशीसमोरसुद्धा तुम्ही गोपद्म काढू शकता. आज काढलेलं गोपद्म उद्या पुसायचं, परत त्या जागेवर दुसरं गोपद्म काढायचं, सेम पूजा करायची. या पद्धतीने संपूर्ण 4 महिने किंवा श्रावण महिना तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तसेच तुम्ही रांगोळ्याऐवजी तांदूळाच्या पिठाने देखील हे गोपद्म काढू शकता. कारण जर हे गोपद्म तुम्ही तुळशीसमोर काढत असाल तर तिथे मुंग्या, कीटक, चिमण्या येत असतील तर तुमच्याकडून मुख्या प्राण्याला अन्नदान केल्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. आणि पितृदोष दूर होण्यासाठी प्रखर पितृदोषाचा त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही नक्कीच तांदूळाच्या पिठाने हे गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुंग्यामुळे हे सगळं पीठ खातील, तुमच्याकडून मुख्य जीवांना अन्नदान होईल आणि पितृदोषाचा त्रास जो आहे तो कमी होईल व तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. हे गोपद्म करत असताना समजा तुम्ही कधी गावाला गेले तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर व्यक्तीने हे गोपद्म काढले, त्याचं पूजन केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे 4 महिने या व्रतामध्ये तुमच्याकडून गॅप पडणार नाही. सेम याच पद्धतीने जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे गोपद्म काढून त्याचं पूजन केलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे खंड पडणार नाही. पण समजा तुम्हाला सुतक आलं तर मात्र तुम्हाला हे व्रत पूर्णपणे स्टॉप करायचं आहे आणि तुमचं सुतक संपल्यानंतर परत तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची आहे. जसं आपण दररोज गोपद्म काढत होतो त्याप्रमाणेच काढून त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. तर बघा, हे व्रत गरोदर महिला, पुरुष, सुवासिनी महिला, विधवा महिला, कुमारिकी सर्वजण हे व्रत करू शकतात. आता बघू या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे. या व्रताचं उद्यापन तुम्ही कार्तिकी एकादशीला केलं तरीसुद्धा चालेल. कार्तिकी एकादशी यंदा 2 नोव्हेंबरला आहे आणि कार्तिकी एकादशीला काही कारणाने उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेलासुद्धा याचं उद्यापन करू शकता. आता उद्यापन करत असताना तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाले असतील तर उद्यापन कसे करावे आणि जर 5 वर्ष झाले नसतील तर कसे करावे ते पाहूयात. उद्यापनाला आता समजा तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेले असतील तर उद्यापन कसं करायचं ते सुरुवातीला सांगते. त्यानंतर मग तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेले नसतील तर कसं उद्यापन करायचं हे शेअर करते. तुम्ही एकाच घरामध्ये सासा सुना आहात तर तुम्ही दोघीपैकी कोणी एकाने हे व्रत केलं तरी चालतं. याचा पुण्यफळ जे आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं. प्रत्येकाने वेगवेगळे हे व्रत करण्याची गरज नाही. समजा तुमच्या सुनेने हे गोपद्म काढले तर तुम्ही नंतर त्याला हळद कुंकू वाहून, त्याला दिवा ओवाळून, धूप ओवाळून तुम्ही नमस्कार केला तरी चालतो. आणि समजा सासूबाईने जर गोपद्म व्रत काढलं तर त्या व्रत करत आहात तर आपल्या घरातील सुनेने किंवा जो कोणी आहे त्यांनी हळद कुंकू वाहून नमस्कार केला तरीसुद्धा चालतं. प्रत्येकाने आपापले वेगवेगळे गोपद्म काढायची गरज नाही. उद्यापनासाठी तुम्हाला एखादं जोडपं किंवा एखाद्या सुवासिनी महिलेला बोलवायचं आहे आणि जेवायला बोलवायचं आहे.
बोलवायचं आहे. बसायला आसन द्यायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं. घरातील सर्वांनी जे घरामध्ये उपलब्ध असतील मंडळींनी त्या सर्वांनी त्यांना माता लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करायचा आणि त्यानंतर पूर्ण वरणाचा स्वयंपाक तर जर तुम्ही बनवलेला असेल तर ते त्यांना जेवू घालायचे किंवा वरण भात भाजी पोळी त्यासोबत एखादा गोड पदार्थ बनवून तो त्यांना जेवू घालायचा आहे. आणि त्यानंतर ओटी भरायची आणि त्याबरोबर त्यांना 33 पटीत दक्षिणा द्यायची आहे. परत सांगते, लक्षात ठेवा, 33 पटीत दक्षिणा द्यायची आहे. पण 33 रुपये त्या द्या किंवा त्या संख्येचा 33 पट द्या. समजा 1 रुपया घेतले तर 33 कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत. 5 रुपये घेतले तर 33 कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत. 2 रुपये घेतले तर 33 कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत. किंवा समजा तुम्ही 10 रुपयाची नोट घेतली तर 33 नोटा द्यायच्या आहेत. यथाशक्ती मग तुम्ही 10, 20, 50, 100, 500 अशा 33 प्रमाणे तुम्हाला त्यांना नोटा किंवा कॉईन जे आहेत त्याचे द्यायचे आहेत. या व्रताचं उद्यापन प्रत्येक वर्षी करायचं असतं. आता 5 वर्षे हे व्रत करायचं म्हणून मी 4 वर्षे हे व्रत करणार आहे आणि 5व्या वर्षी उद्यापन करणार ना असं नाही, तर प्रत्येक वर्षी उद्यापन करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आयुष्यभरसुद्धा हे व्रत. आता बघा, ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत त्यांनी या व्रताचं उद्यापन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जर तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाले नसतील तर उद्यापनाच्या वेळी तुम्हाला कुमारिका बोलवायची आहे. कुमारिका हे तुम्ही एक बोलवले तरी चालेल. त्या कुमारिकेला सेम जेवायला वगैरे बोलवायचं, हळदी कुंकू वगैरे लावायचं, कुमारिका म्हणून घरातील सर्वांनी नमस्कार करायचं, जेवू वगैरे घालायचं. आणि पहिल्या वर्षी तुम्हाला तिला पानाचा विडा द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला इतर काही गिफ्ट वगैरे दक्षिणा जे काही द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता, पण पानाचा विडा तुम्हाला अगोदर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जे काही द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. दुसऱ्या वर्षी हिरवा चुडा म्हणजे हिरव्या 1 डझन बांगड्या तुम्हाला कुमारिकेला बोलून तिला द्यायचा आहे. तिसऱ्या वर्षी तुम्हाला केळाचा फणा म्हणजे 1 डझन केळी जी फणी असते ना तर ती तुम्हाला द्यायची आहे. चौथ्या वर्षी ऊसाची मोवळी तुम्हाला द्यायची आहे. म्हणजे बघा, आपण रसवंतीच्या बाहेर वगैरे असं ऊसाचा गट्टा असतो ना, तसा मग एक ऊस आणायचा आहे, तुकडे करायचे आहे आणि तुकडे एकत्र बांधून अशी ऊसाची मोळी दिली तरीसुद्धा चालते. आणि पाचव्या वर्षी साडी चोळी म्हणजे त्या कुमारिकेला ड्रेस किंवा साडी वगैरे देऊन तिचा मानसन्मान करायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला जर तुमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली नसतील तर गोपद्म व्रताचं उद्यापन करायचं आहे. साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे गोपद्म व्रत करण्यासाठी सांगितले होते. गोपद्म व्रताचे उद्यापन ज्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांनी उद्यापनाला करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे.
आणि ज्यांच्या लग्नाला 5 वर्षे पूर्ण झालेली नाही आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे. साक्षात श्रीकृष्णाने हे व्रत कसं करावं, या व्रताचं उद्यापन कसं करावं, या व्रताचं महत्त्व काय आहे ते त्यांची बहीण सुभद्रेलाही सांगितलेलं आहे व हे व्रत श्रीकृष्णाने आपली बहीण सुभद्रा हिला हे व्रत करायला सांगितलं होतं आणि सुभद्रा हिने हे गोपद्म व्रत केलं होतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गोपद्म व्रत करण्याची विधिवत संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.